वारसदाराला मिळाले 2 लाख रुपये विमा रक्कम. ज्योती राजेंद्र श्रीवास या महिलेनं प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना अंतर्गत आपला विमा काढला होता. काही काळात ज्योती यांचा नैसर्गिक मृत्यू झाला, परंतु माणसाच्या जीवनाचं सांगता येत नाही. कोणाचा कशानं मृत्यू होईल किंवा अपघात होईल हे सांगणं मात्र कठीण असतं. परंतु आपल्याला त्याचा फायदा न होता आपल्या घरच्यांचं काहीतरी त्यांना हातभार लागावा हा उद्देश ठेवून त्यांनी विमा काढला होता. केंद्र सरकारनं या योजनेचा शुभारंभ केला होता. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असं त्या योजनेचं नाव आहे. त्या विम्याअंतर्गत त्यांच्या वारसदाराला ही रक्कम आता प्राप्त झाली असल्याचं सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे धामणगाव शाखेचे मॅनेजर सागर गोहाड सर तसेच इतर बँक कर्मचाऱ्यांनी श्रीवास यांच्या वारसदारांना 2 लाख रुपयांचा निधी नुकताच वाटप केल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. शासनाच्या विविध योजना असून त्या योजना सर्वसामान्यांनी फायदा घेऊन आपलं कल्याण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाळे, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.